News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
दाऊद इब्राहिमलाच क्लीन चिट द्यायचं बाकी आहे. हे सरकार जे आहे, हे सरकार महाराष्ट्रातला असो किंवा दिल्लीतला असो, उगाळून टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आहेत आणि आमची ताकद किती वाढली आहे असं बेडकी दंडाची फुगवून दाखवत आहे. या सगळ्या लोकांवरती भ्रष्टाचारासंदर्भात कारवाई करा, ईडी सीबीआयचे खटले दाखल करा किंवा केले, त्याच्यामध्ये वायकर सुद्धा आहेत. वायकर तर घाबरून पळूनच गेले ना. वायकर हे घाबरून पळूनच गेले ईडी आणि सीबीआयला या हे हेच केस याच खटल्यांमुळे. आता त्यांना क्लीन चिट दिली. दुसरं काय होऊ शकतं या सरकारमध्ये, मोदींच्या किंवा महाराष्ट्रातल्या फडणवीसांच्या सरकारमध्ये? हे का कायद्याचं राज्य आहे का? याचा अर्थ असा, तुम्ही आमच्या लोकांवरती खोटे खटले दाखल केलेत, खोटे गुन्हे दाखल केलेत, त्यांच्या मनात भीती निर्माण केली आणि आपल्या पक्षात हे तुम्ही मान्य करा. आमच्यासह सगळ्यांवरती तुम्ही अशा प्रकारचे खोटे गुन्हे, खोटे खटले दाखल करून आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आमच्यासारखे काही लोक दबावाला बळी पडले नाही, पण ज्यांचं काळीज उंदराच आहे बरं का, असे अनेक लोक पळून गेले. राष्ट्रवादीतून पळून गेले, ajit pawar असतील, स्वतः मुख्यमंत्री पळून गेले, त्यांनाही भीती होती कारवाईची, त्यांच्याबरोबरचे आमदार मंत्री पळून गेले आमच्याकडले. असे अनेक लोक गेले दिल्लीत आणि महाराष्ट्रात. त्यातले वायकर एक आहेत ना, काय बोलणार. तर त्यांनी मान्य केलं पाहिजे भाजपने की आम्ही यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते भीती निर्माण करण्यास. मग आता का मागे घेतले तुम्ही? आमच्यावरचे सुद्धा घ्या ना, नवाब मलिकवरचे घ्या, प्रफुल्ल पटेलवरचे घेतले, एकशे पन्नास कोटीची प्रॉपर्टी तुम्ही रिलीज केली, मग आमच्या सुद्धा मध्यमवर्गीयांच्या प्रॉपर्टी तुम्ही जप्त केलेल्या आहेत. का आम्ही तुमच्या पक्षात येत नाही म्हणून, आम्ही तुमच्या दबावाला बळी पडत नाही म्हणून आमच्यावर तुम्ही खटले दाखल केले? याचा विचार करायला पाहिजे.
सोमय्याने अनेकांवरती तक्रारी दाखल केल्या, का वाटतं याच्यावरती ते बोलतील का? आणि त्यांना खास
अहो सोमय्या काय सांगताय, फडतूस माणूस आहे. त्यांनी आता बोलावा ना, वायकरवरती जो खटला मागे घेतलेला आहे त्याच्यावर त्यांनी बोलावा आता.
जर हे कोणी लोक खऱ्या बापाचे असतील, मी स्पष्ट बोलतोय, सत्यवचनी असतील, तर त्यांनी हे जे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेऊन वॉशिंग मशीन मध्ये घालून धुवायचं काम चालू आहे त्याच्यावर बोलावं. वायकर सारख्या लोकांवरचे खटले कसे मागे घेतले जातात त्याच्यावर बोलावं. जर तुम्ही खरे असाल तर, तुमचं रक्त शुद्ध असेल तर, तुम्ही बनावट असाल, डुप्लिकेट असाल तर तुम्ही बोलणार नाही.
मुंबई मनपाकडून ह्या दावा मुंबई मनपाच्या गैरसमजुतीतून हा अ, तक्रार दाखल झाली असं अ, म्हणतात.
सर, काँग्रेस
असं कोण म्हणताय?
पोलिसांचा
असे अनेक असे अनेक गुन्हे अशाच प्रकारच्या राजकीय गैरसमजातूनच त्यांनी दाखल केले आणि लोकांना तुरुंगात जावं लागलं. मग तो महानगरपालिकेतले अनेक, मग कोविडचा विषय असेल, खिचडीचा असेल किंवा आमच्यासारख्या अनेकांवरती खटले अशाच प्रकारच्या राजकीय दबावातून आणि गैरसमजातूनच निर्माण झालेले आहेत ना. मग ह्या मागे तुम्ही तुमच्याकडे गेलेल्या लोकांचा पुन्हा तपास करून हे गैरसमजातून झालं. पोलीस ईओडब्ल्यू गैरसमजातून गुन्हा दाखल करू शकतं. ईओडब्ल्यूच्या प्रमुखांवरती खटला दाखल केला पाहिजे. आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी आहेत ज्यांनी हे गैरसमजातून गुन्हे दाखल करून जो मनस्ताप दिलाय वायकरांना आणि त्यांना आमच्यातून शिवसेनेतून पळून जायला भाग पाडलं, त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा. माझं फडणवीसांना आव्हान आहे.
सर, मुख्यमंत्री
काँग्रेसने सर दोनशे अठ्ठ्याऐंशी इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवलेले आहेत आणि दहा पर्यंत ते अर्ज दाखल करायला सांगण्यात आलेले आहेत. काय वाटतंय, काँग्रेसचा एकला चलोचा नारा?
अजिबात नाही. कालच आमची महाविकास आघाडीची बैठक झाली. कालच आमची महाविकास आघाडीची बैठक झाली यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला. माननीय शरद पवार साहेब होते, उद्धवजी होते, काँग्रेसकडून नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराजजी चव्हाण असे प्रमुख नेते होते. आम्ही सगळे होतो, जयंतराव पाटील होते, त्यानंतर प्रमुख सगळेच नेते उपस्थित, चर्चा झाली अनेक विषयांवर. आम्ही एकत्र लढणार आहोत. आम्ही सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आमची तयारी सुरू आहे ना. यासाठी कोणता मतदारसंघ कोणाच्या वाट्याला येईल हे अद्याप ठरायचं. अशा वेळेला दो तिन्ही पक्षांनी आणि मित्र पक्षांची दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तयारी आहे.
सर, मुख्यमंत्री म्हणतात अ, आम्ही दोन वर्षापूर्वी पन्नास जणांनी एकाची विकेट काढली आहे, जसं सूर्यकुमारने कॅच घेऊन एकाची विकेट काढली, हा क्षण लक्षात राहणार आहे, त्यामुळे आमचाही क्षण लक्षात राहणार.
हो, तुमचा क्षण लक्षात राहिलेला आहे. तुमचा क्लीन बोल्डची वेळ आता आलेली आहे, तोही क्षण लक्षात ठेवा. तुमचे तिन्ही स्टंप बरं का, फडणवीस, ajit pawar आणि मिंदे, तिन्ही स्टंप तुमचे उडणार आहेत.
राउत सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से जो भी जमीन मामले का विवाद था, रविंद्र वायकर के खिलाफ मामला दर्ज हुआ, ईडी ने कार्रवाई की. अब मुंबई पुलिस की ईओडब्ल्यू टीम ने क्लोजर रिपोर्ट फाइल किया.
वो शेड्यूल ऑफेंस को रद्द कर दिया क्योंकि ईडी को आसान हो जाए, हाँ, उसका मतलब है. और ये बोल रहा है ईओडब्ल्यू की
तर मुख्यमंत्री म्हणतात अ, आम्ही दोन वर्षापूर्वी पन्नास रनांनी एकाची विकेट काढली आहे, जसं सूर्यकुमारने कॅच घेऊन एकाची विकेट काढली, हा क्षण लक्षात राहण्यासारखा आहे. त्यामुळे आमचाही क्षण लक्षात राहणार.
हो, तुमचा क्षण लक्षात राहिलेला आहे. तुमचा क्लीन बोल्डची वेळ आता आलेली आहे. तोही क्षण लक्षात ठेवा. तुमचे तिन्ही स्टंप बरं का, फडणवीस, ajit pawar आणि मिंदे, तिन्ही स्टंप तुमचे उडणार आहेत.
राउत सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से जो भी जमीन मामले का विवाद था, रविंद्र वायकर के खिलाफ मामला दर्ज हुआ, ईडी ने कार्रवाई की, अब मुंबई पुलिस की ईओडब्ल्यू टीम ने क्लोजर रिपोर्ट फाइल किया.
वो शेड्यूल ऑफेंस को रद्द कर दिया क्योंकि ईडी को आसान हो जाए, हाँ, उसका मतलब है. और ये बोल रहा है ईओडब्ल्यू की क्या बोल रहा है, गलत फहमी से हमने ये एफ I R lodge KIA था.
गलतफहमी और
भाई ये कौन सी गलत फहमी ईओडब्ल्यू कर रही है? तो जो गलत फहमी से जो ये एफ I R lodge KIA था, वो जो अधिकारी है ईओडब्ल्यू के चीफ है, उसके खिलाफ एफ I R lodge करो. आप आपने एक ऐसे व्यक्ति को मजबूर किया पार्टी छोड़ने को आफ्टर this F I R, डर के मारे वो डर गए बेचारे, वो डर गए. अपने आप को टाइगर समझता था लेकिन डर गया. तो जो अधिकारी है, अफसर है ईओडब्ल्यू का, उसके ऊपर आप कानूनी कार्रवाई होनी चाहिए. उसका मतलब है आप लोग राज पॉलिटिकल राजनीतिक दबाव और इस प्रकार से खेल करके जो विरोधी है उसके ऊपर एफ I R lodge करते हो, फिर ईडी के पास भेजते हो और ईडी कार्रवाई करती है. हमारे जैसे लोगों के ऊपर ये है. तो बात यह है कि एक तो आप झूठे मुकदमे दायर करते हो, ये मान्य हो गया आप झूठे, तो आप ये सभी लोगों की माफी मांगो, वायकर की भी.
सर, जिस प्रकार से हम बात करें कार्रवाई की, मुंबई पुलिस या ईओडब्ल्यू, प्रफुल्ल पटेल की बात करें या ajit pawar की बात करें या रविंद्र वायकर, इन सबके खिलाफ क्या आपको उम्मीद थी सर इस प्रकार की?
अभी जब ऐसा है कि हमारे अभी हमारे जैसे लोगों ने पार्टी छोड़ी नहीं, हम जेल में गए, हम दबाव में नहीं आए, हम वफादार रहे हमारे पार्टी और नेता के साथ, तो हमको जेल में भेजा दिया, हमारा घर जमीन पूरा जब्त कर दिया. अगर हम पार्टी छोड़ देते दबाव में आकर उनके बीजेपी के, तो हमारी भी छुटका हो जाती, हमारी जमीन जम, घर सब छोड़ देते. प्रफुल्ल पटेल का छोड़ दिया, ajit pawar का छोड़ दिया, हाँ, वायकर छूट गए.
लेकिन हम लड़ेंगे, जब हमारी सरकार आएंगी तो ये गलतफहमी क्या थी उनकी इंक्वायरी हो।
सर, लालू प्रसाद यादव कहते हैं कि दिल्ली की जो केंद्र की सरकार है वो डगमगा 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 जाएगी और आने वाले पिछले एक महीने में सरकार गिर जाएगी। उनके इस बयान को आप किस तरह से देख रहे हैं लालू प्रसाद यादव?
मैं बहुत गंभीरता से देख रहा हूँ,
क्या आपको लगता है सरकार गिर जाएगी?
ये सरकार नहीं चलेगी। हम पहले भी बोल चुके, ये सरकार नहीं चलेगी। राहुल गांधी जी के नेतृत्व में जो तूफान आज भी चल रहा है, जो घटना घट रही है देश में, जिस तरह से मिस्टर नायडू, नीतीश कुमार की पार्टी मन ही मन में अस्वस्थ है, मोदी जी ने बहुमत गंवाया है, अब तो वैसाखी के ऊपर बैठे हैं, ये सरकार नहीं चलेगी। मुझे पूरा विश्वास है। लालू जी ने जो कहा है वो ठीक कहा है।
सर, हाथरस कांड की बात करते हैं, राहुल गांधी जाके उनके पीड़ितों से मिलते हैं, लेकिन अब तक बीजेपी के वरिष्ठ नेता कह रहे हैं जाके मुलाकात नहीं कर रहे। हालांकि राहुल गांधी मिलते हैं तो बीजेपी के नेता उनके सवाल खड़ा करते हैं।
जहां पीड़ा है, <coughs> जहां पीड़ा है, जहां संकट है, वहां बीजेपी के नेता प्रधानमंत्री, गृहमंत्री कभी जाते हैं। <coughs> राहुल गांधी और हम सब लोग जाते हैं, वेदना समझ लेते हैं, पीड़ा समझ लेते हैं। कब जाएंगे प्रधानमंत्री? ऐसी घटना के समय कभी नहीं जाएंगे।
सर, एनडीए की बात करते हैं, बैठक की क्या आने वाले समय में विधानसभा चुनाव को लेकर एनडीए की कोई बैठक हुई और क्या उसकी सीट शेयरिंग को लेकर आपकी कैसा?
इंडिया की बैठक कल हो गई है हमारी एमयूए की महाराष्ट्र में, और महाराष्ट्र के बारे में बहुत ही सकारात्मक चर्चा हुई। कांग्रेस, शिवसेना और एनसीपी, हम तीनों एक साथ चुनाव लड़ेंगे और सीट शेयरिंग का कोई मुद्दा नहीं है।
सर, पुण्यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या केस दरम्यान एका अ, मद्यपीने पोलीस अधिकाऱ्यावरती पेट्रोल
सर, जिस प्रकार से राउत सर, जिस प्रकार से जिस प्रकार से वर्ल्ड कप को लेके जिस प्रकार से
हाँ,
टाकून जाळण्याचा प्रयत्न केला सर.
जिस प्रकार से मरीन ड्राइव पे भीड़ इकट्ठा हुई सर, उसको आप किस तरह क्या कहीं ना कहीं लॉ एंड ऑर्डर की कहीं ना कहीं जिस प्रकार से घटना होता है, क्या यही मुंबई?
उसमें से अगर दस टक्का भीड़, टेन परसेंट भीड़ अगर सड़क पर उतरती तो महंगाई, बेरोजगारी, नीट जैसी समस्या खत्म हो जाती, सरकार पर दबाव आ जाता। हाँ, लेकिन ये भीड़ संकट के समय कहाँ जाती है, कहाँ बैठती है, हमको पता नहीं। ये भीड़ अगर।